नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मी मराठी मुस्लिम या यूट्यूबचा हा दुसरा एपिसोड आहे. मी मुस्लिम आहे म्हणजे काय? माझा एकेश्वरवादावर पूर्ण विश्वास आहे. अल्लाह अकबर. याचा अर्थ असा होतो की मी इतर कोणत्याही धर्माला, ख्रिश्चन, हिंदू, बौद्ध, जैन वगैरे मानायचे नाही. असा जर विचार केला तर त्यात इतर धर्मातील चालीरीतींना सुद्धा न मानता भारतासारख्या सेक्युलर देशात, महाराष्ट्रात जर राहायचं असेल तर मुस्लिम म्हणून मला इतर धर्माच्या परंपरा, रूढी, चालीरीती अशा गैर इस्लामिक रूढी व परंपरा यांच्या वातावरणातच आम्हाला राहावं लागतं. असं जर असेल तर माझा मी Islam धर्म सोडला असा अर्थ होता का? काही धार्मिक नेते असं म्हणतील की मी कुफरच्या जवळ जा, असंही नाही. यातून अतिशय सुवर्णमध्य आध्यात्मिक आणि व्यावहारिक अर्थाने काढला गेलेला आहे, तो म्हणजे 8व्या शतकापासून भारतात सुफी पंथ हा एक नवीन अशा प्रकारचा Islam चा प्रमुख प्रवाह निर्माण झाला आणि त्या Islam धर्मातील सुफी संप्रदायाचा उगम व समृद्धी आणि विकास यांनी आज शाश्वतता, सस्टेनेबिलिटी निर्माण, त्यातला मी एक मुस्लिम. आता या अशा प्रकारच्या सुफी संप्रदायामध्ये भारतामध्ये फार मोठं काम केलंय, ते म्हणजे Islam धर्मातील शांतता या संकल्पनेला फार मोठ्या प्रमाणामध्ये सुफी पंथांनी इथं योगदान दिलेलं आहे. असा जर असेल, निष्ठावंत मुस्लिम आहे याचा ज्यावेळी विचार करतो त्यावेळेला बुलबुल कबीर या टोपण नावाने मी एक कविता लिहिलेली आहे. 99 नामों का अल्लाह हमारा, मोमिन का मोमिनों से हो भाईचारा, यही पैगाम हमारा. दुनिया है फानी मगर दिल है हिंदुस्तानी, दुनिया है फानी मगर दिल है हिंदुस्तानी, तौहीद को ठानी तो सभी सभी ने अपनी मानी. एक ही किताब, एक ही रसूल. इथे एकेश्वरवाद आला. फिरके परिस्थिति से क्यों हुए मशगूल? दुनिया की मसले मुफ्तियों का फतवा, दुनिया की मसले मुफ्तियों का फतवा, मानो ना मानो है ना Kuran और शरीयत का. सलात के पाच, म्हणजे पाच वेळची नमाज, जकात के अढ़ाई, ईमान, इल्म और अमन हो तो. Islam धर्माचा अर्थ, ईमान, इल्म और अमल हो तो काहे की लढाई? गली गली में अमन हो, आखिरत में चमन. गली गली में अमन हो, आखिरत में चमन. हिंदुस्तान के सरजमीन पर हम है गुलबदन. असा मी मराठी मुस्लिम आहे. आता मी मराठी मुस्लिम आहे असं म्हटलं, मुस्लिम आहे असं म्हटल्यानंतर एक गोष्ट मला सांगावीशी वाटते. अनेक अशा प्रकारच्या महाराष्ट्रातील किंवा संपूर्ण भारतातील मुस्लिम, उदाहरणार्थ माझंच घ्या, अनेक औपचारिक कृत्ये, अनेक अशा प्रकारच्या ऐहिक अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या याच्यामध्ये आमच्यासारख्याला असंख्य लोक आहेत, ते पाच वेळची नमाज कटाक्षाने पढू शकत, म्हणजे कानूनी नमाज पडत नाही. या बाबतीत मी परमेश्वराला नेहमी अल्लाजवळ प्रार्थना करतो की मला तू क्षमा कर. पण कानुनी धर्मापेक्षा Islam धर्माचा जो महत्वाचा इमान और इल्म ही जी दोन तत्वे आहेत, त्या तत्वांचं 99% अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो, हे मला सांगितलं पाहिजे. कानुनी इस्लामपेक्षा मजहबी इमानला जर अधिक महत्व द्यायचं असेल तर ते अधिक श्रेयस्कर आहे. पाकिस्तानची निर्मिती करणारे बॅरिस्टर जिना हे नियमितपणे नमाज पढत नसत. दारूला त्यांनी निषिद्ध मानलेलं नसावं असा इतिहास सांगतो. असं असताना त्यांनी इस्लामी राष्ट्र म्हणून पाकिस्तानची निर्मिती केली. आज जगामध्ये ज्या ज्या Muslim राष्ट्रामध्ये सत्ताधारी राज्यकर्ते आहेत ते कानुनी इस्लामचंही पालन करत असतील आणि हिंसाचार अशा प्रकारचे ते जर करत असतील आणि हा इमान त्यांच्याकडे जर नसेल तर त्यांना काय म्हणायचं? मी माझ्या वैयक्तिक जीवनात इल्म आणि इमान या Islam च्या मजहबी धर्माचं काटेकोरपणे पालन करत असतो. माझ्या कुटुंबावर Islam धर्मीय संस्कार झाले आहेत. त्याचे एक साधं उदाहरण मी सांगतो. माझी आई बिलाल बी निरक्षर, पण आमचा गोशा तिनं आयुष्यभर सांभाळला. शुभ्र पडदा तिनं वापरला. तिला कदाचित Kuran च्या एक दोन आयती कशा तरी आयती येत असाव्यात, पण आयुष्यभर तिनं नमाज पडली आणि ती केवळ औपचारिकता असेल पण त्यात मजहबी धार्मिकता होतीच. जिजाबाई नावाची एक तिची मैत्रीण होती. तिने माझ्या आईजवळ 1500 रुपये ठेवले होते. ती मेल्यानंतर जवळजवळ 4-5 वर्षांनी तिची बहीण आल्याचं आमच्या आईला कळलं. आमच्या आईला आम्ही बुमा म्हणत होतो. बुमा मला म्हणाली, अरे खासाब, माझं नाव खाजा साहेब, अरे खासाब, वो जिजाबाई की बहन ऐसा है, उसको जरा बुला.
मग मी तिला बोलवलं. माझ्या आईनं तिच्या बहिणीने दिलेले 1500 रुपये 5-6 वर्षापूर्वी तिला दिले आणि म्हणाली की तुझ्या बहिणीचे होते ते घेऊन जा. मी सहज आईला म्हणालो, अगे बू, वो 1500 रुपये तू जर बैंक में रखी होती तो कितना ब्याज आया होता. बू रागाने म्हणाले, नहीं रे बाबा, यो ब्याज लेना मना है, उसका उसे जाने. माझे वडील गुरुबाई पठाण ते सांगलीच्या वेलिंग्टन कॉलेजमध्ये तृतीय वर्ष हे होते, पण त्यांना खूप भक्तीचा नाद. नांद्रे गावामध्ये एक Islam धर्मीय वस्ताद होते. ते काय करायचे, सिनेमाच्या चालीवर धार्मिक गीतं लिहायचे, मोहम्मद पैगंबरांची स्तुती करायचे, त्यानंतर Kuran ची स्तुती करायचे आणि ती गाणी, धार्मिक गाणी माझे वडील गायचे आणि त्याला आम्ही मौलूद असं म्हणायचो. ते मौलूद ऐकायला घरातल्या 7-8 बायका यायच्या. ते रात्री 10 ते दुपारी रात्री 10 ते पहाटे 4-5 वाजेपर्यंत तो मौलूदचा कार्यक्रम व्हायचा. अहो इतकंच नव्हे तर आमच्या सांगलीमध्ये आमच्या गावात पंचमुखी मारुतीचं देवळ आहे. माझ्या वडिलांचा आवाज चांगला होता. कधी कधी माझे वडील तिथं जाऊन भजन सुद्धा म्हणत असत. ह्या घटना त्या ठिकाणी जर आपण लक्षात घेतल्या तर आम्ही ज्या वातावरणात जन्मलो आणि त्या ठिकाणी चालीरीतीशी हे करून Islam चा अशा पद्धतीने सेक्युलर पद्धतीमध्ये आपण जर हे केलं असेल तर ते आम्ही चुकीचं केलं असं मला मुळीच वाटत नाही. आणखीन एक गोष्ट मला पक्का आठवतंय की आम्ही लहान पहिली दुसरी असताना मी आणि माझा भाऊ, त्याचं नाव मेहताब खान, एका धनगराच्या घरी भाऊबीजेला जायचो आणि त्या माझ्या आईच्या मैत्रिणीनं आम्हाला भाऊबीजेला आंघोळ घालून अशा प्रकारे ओवाळलेले सुद्धा काही प्रसंग आमच्यामध्ये आहेत.
आणखीन एक लहानपणचा प्रसंग आठवतोय. संक्रांती दिवशी मी तिळगुळ खाल्ले होते. एका दाढीवाल्या चाचा म्हाताऱ्याने आमच्या घरी येऊन सांगितले की तिळगुळ खाना हराम है, अल्लाह को मना है, तिळगुळ खाएंगे तो पेट में लोखंड के खड़े होंगे वगैरे वगैरे. ही अंधश्रद्धाच. अशा परिस्थितीमध्ये संपलं. एक मिनिट. हे पण झालं. अशा सहिष्णु सेक्युलर वातावरणात आमच्यासारखी शेकडो हजारो मुस्लिम कुटुंबे महाराष्ट्रात आहेत. त्यातलाच मी एक. यावश्चंद्र दिवाकरो, सृष्टी दृष्टी अनंत काले, नित्य नियम नियंत्रणात चाले. कुणाच्या? प्रतिमेच्या की प्रतिभेच्या? प्रतिमा आकार साकाराची प्राप्ती, प्रतिमा आकार साकाराची प्राप्ती, प्रतिभा निर्गुण निराकाराची शक्ती, अनुभूती त्या ब्रह्मानंदाची तृप्ती, निर्माता पालक शासक तोच एकमेव, क्षमा शांती कृपा त्वमेव, अल्लाह ईश्वर गॉड तेरे ही नाम, सलामत खुशामत इबादत रहे, ईमान दुनिया वालों की शान. हे माझं चिंतन. मानो ना मानो जानो तो सही, पण माझी खात्री आहे महाराष्ट्रातील तमाम सुशिक्षित मुस्लिम बांधवांना तर आवडेलच, इतरांना सुद्धा त्यांचं स्वागत व्हायला हरकत नाही. आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघू.